नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय रानभाजी आहे, ही कणकाची भाजी म्हणतात ह्याला. तर मी इथे कणक आणलंय, यापूर्वी ह्याचा मी व्हिडिओ टाकलाय. ह्याच कणकाची मी थोडीशी कापं बनवली आहेत आणि चॅनेलवर टाकली आहेत. तर ह्या कणकाबद्दल मी सगळी माहिती, हे कसं साफ करायचं, कुठचा पार्ट ह्याच्यातला घ्यायचा, सगळं सगळं सांगितलंय तुम्हाला. पण मी आज तुम्हाला एवढंच सांगेन की माझ्या 40 वर्षाच्या लाईफमध्ये मी कणकाची भाजी किंवा कणकाची कापं ही जेव्हा हे कणक आणलं माझ्या घरी तेव्हा पहिल्यांदा खाल्लं, कारण माझ्या माहेरी पण कधी केली गेली नाही आणि माझ्या सासरी पण कधी केली गेलेली नाही आहे. तर मी गेलेली अळमी आणायला मार्केटमध्ये आणि मी यूट्यूबलाच ही रानभाजी आत्ता सध्या खूप लोकांनी दाखवलेली, तर मी बघितलं नव्हतं कशी बनवायची ती, कणक कुठचं वापरायचं ते. मी फक्त रानभाजी खातच नाही तर कशाला बघायची म्हणून बघितली नव्हती. अळमी आणायला गेले, अळमी काही मिळाली नाही मला, मशरूम. मग मी हे कणक दिसलं, म्हटलं चला बघूया आपण कशी लागते ह्याची भाजी करून, म्हणून मी सगळ्यात मोठं कणक घेऊन आले. तर माझ्यासारखी चूक तुम्ही करू नका, तुम्ही छोटे छोटे कणकाचे कोंब असतात ना ते आणा, त्याच्यात तुम्हाला आतला गर आहे ना तो भरपूर मिळेल. ह्याच्यात वेस्ट खूप मिळालं मला, कारण ते ना लाकूड बनतं. कणक म्हणजे एक काठी आहे आणि ती कडक होत जाते, मोठा बांबू होत जातो तसा. तसंच माझं काहीतरी झालं, त्याच्यामुळे मोठे आणू नका, छोटे आणा. इथे बघा आपण छान असं कापून घेतलं, एक वेळा आपण धुवून घेतलं आणि एवढं पाणी ठेवून भात शिजवतात त्याला मीठ टाकून, तसं छान उकडून घेतलं, कडधान्य शिजवतात तशी. आणि नंतर आपण थंड पाणी झालं की पिळून घ्यायचं त्याला हाताने, कारलं पिळतात तसं. परत पाणी टाकायचं नाही त्याच्यात, फक्त मिठातल्या त्या पाण्यात पिळून थंड झाल्यावर घ्यायचं आणि फोडणीत टाकायचं. इथे बघा फोडणीमध्ये तेल टाकलं मी, जिरा, मोहरी, लसूण आणि कांदा छान परतून घेतला, असं छान परतून घ्यायचा. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही भाजी करा. भाजी चवीला पहिल्यांदाच खाल्ली मी, मुलांनाही आवडली, कापं पण ह्याची छान झाली आहे. चॅनेलवर पूर्ण माहिती आहे माझ्या, तर ह्याच्या आधीचा व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा. इथे बघा मी टोमॅटो टाकला आणि आपण उकडताना मीठ टाकलंय, तर मीठ थोडं टाका इथे, फक्त ह्या भाज्या ह्याला लागेल, आपण जो मसाला वापरतो ना त्याला लागेल एवढंच मीठ टाका तुम्ही. आणि इथे बघा मी गरम मसाला टाकलाय, जो मालवणी मसाला येतो आमचा तो, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं पण ह्याच्यात टाकणार आहे. आणि छान असा भाजीचा मसाला तयार करून घेणार आहे, कारण आपल्याला ह्याच्यात पाणी टाकायचं नाहीये, फक्त उकडलेला जो कणकाचा भाग आहे ना किंवा कणकाची ती भाजी आहे ती ह्याच्यात मिक्स करायची आहे. आणि ह्याला पूसभाजी कशी आपण फणसाची करतो आणि वाफ देतो उकडून घेतल्यानंतर, तसे ह्याला फक्त वाफ द्यायची आहे. त्याच्यामुळे हे जे कणक आहे ना ते छान असं व्यवस्थित शिजवून घ्यायचं, खूप वेळ लागतो त्याच्यामुळे पाणी ठेवा. कुकरमध्ये नको शिजवू, कारण आपल्याला वाळायचं असतं ना हे, म्हणून कुकरमध्ये नको, नुसतं टोपात केलात तर खूप चांगलं लागेल. मी टोपातच बनवली आहे हे बघा. आणि मी ही भाजीसुद्धा मला काही माहीत नव्हतं ह्याच्यातलं, पण मी ही सगळी बघून केली आणि खूप छान झाली, टेस्टी. तर